दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
नागपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिंतन शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलं. पक्षाच्या मूलभूत विचारसरणी, तत्वज्ञान आणि समकालीन सामाजिक व राजकीय आव्हानांवर या शिबिरामध्ये सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, पक्षाचे वरिष्ठ नेते, मंत्री, खासदार, आमदार, सर्व जिल्हाध्यक्ष आणि वरिष्ठ पदाधिकारी आदी उपस्थित होते. या चिंतन शिबिरास उपस्थित राहून विचार मंथन करण्यात आल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी सांगितलं. या प्रसंगी या शिबिरास सोलापुरातून शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी देखील उपस्थिती लावली होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.